का गद्दारी तडीपर मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या ज्याचा हात आपल्या शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा आहे आपलं काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की तुमचा आमचा नाता काय चरद पवार साहेब तुम्हा पडो तुम्हाला साथ शरद पवार साहेब तू माझ्या आता एक यात्रा काढली जन सन्मान यात्रा अरे ही जन सन्मान यात्रा नाही तर जन अपमान यात्रा आहे महाराष्ट्राच्या लोकांचा अपमान तुम्ही केलाय तुम्हाला काय जन सन्मान म्हणायचा अधिकार आहे पण आज नागपंचमीचा सण आहे आज सापाला दूध पाजल जात एकच दिवस सापाला दूध पाजायचा असतो पण पवार साहेबांनी ज्या सापांला वीस वीस वर्ष दूध पाजलं त्या सा ज्या वेळेला पवार साहेबाला करत होती त्यावेळेला पवार साहेबांवर फणा काढून पवार साहेबांना दसण्याच काम केलं यांनी पवार साहेबांचा पक्ष फोडला नाही हो, चोरलाय मगाशी मी सत्यशील दादा शेरकरांचं भाषण ऐकत होतो आणि ते भाषण ऐकताना त्यांनी काही वडिलांचं आजोबांचं चुलत्याचं नाव घेऊन सांगितलं की जे पेरलं तेच उगवत आणि मग मला सत्यशील दादा एक प्रश्न पडला वल्लभ शेठ बेनके साहेबांनी स्वर्गीय जे पिकवलं ते का उगवलं नाही खरं तर ते उगवायला पाहिजे होत पण दुर्दैवानं ते उगवलं नाही पण जयंत पाटील साहेब आज ते लोक तुमच्याकडे जे चक्रा घालतायत पवार साहेबांच्याकडे जे चक्र घालतायत त्या लोकांना एवढं सांगा विश्वास नावाचा पक्षी एकदा उडाला की तो परत बसत नाही म्हणून आता जी सुर, आसल, आसल, लोक गेलीत त्या लोकांनी आमच्या सूरज विजय कुराडे असल हे लोक मला सातत्याने सांगायची की आम्ही फक्त शरद पवार साहेबांच्या सोबत राहायची भूमिका घेतली म्हणून ह्या लोकांनी आम्हाला किती त्रास दिला आणि आता लोकसभेच्या नंतर ह्या लोकांना आता परतीचे डोहाळे लागलेत पण आम्हाला तुम्हाला सांगायचंय साहेब हे जे बेचाळीस आमदार गेले होते त्यातले बेचाळीस पैकी निलेश लंके साहेब लोकसभेच्या अगोदर आले जे लोकसभेच्या अगोदर आले त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे पण जे एक्केचाळीस राहिलेत ते एक्केचाळीस आमदार नाही तर अलीबाबा बाबा आणि चाळी चोराची टोळी आहे या टोळीला परत घेऊन आज जे आपल्यासोबत वाईट काळात राहिलेत त्यातनं आपण विचार करावा आता एक यात्रा काढली जन सन्मान यात्रा अरे ही जन सन्मान यात्रा नाही तर जन अपमान यात्रा आहे महाराष्ट्राच्या लोकाचा अपमान तुम्ही केलाय तुम्हाला काय जन सन्मान म्हणायचा अधिकार आहे तुम्ही महाराष्ट्राच्या लोकाचा अपमान केलाय मग अशी सांगितलं नागपंचमीचा सण आहे गोसाविंडी खर तर त्यांनी खूप सॉफ्ट भाषेत सांगितलं पण आज नागपंचमीचा सण आहे आज सापाला दूध पाजलं जातं एकच दिवस सापाला दूध पाजायचा असतो पण पवार साहेबांनी ज्या सापांना वीस वीस वर्ष दूध पाजलं त्या सापांनी ज्या वेळेला पवार साहेबाला करत होती पवार साहेबांना काम केलं यांनी पवार साहेबांचा पक्ष फोडला नाहीत्रा काढताय जन अपमान तुम्ही केलाय खऱ्या अर्थानं शिवस्वराज्य यात्रा आता आपण सुरू केली कोल्हे साहेब मला एक जणांनी सांगितलं की हे शिव स्वराज्य काय मी त्याला सांगितलं की हे शिव स्वराज्य प्रत्येक युवकाच्या भविष्याचा विचार करणार शिव स्वराज्य स्वतःच्या धर्माच्या बद्दल अभिमान असणार आणि बद्दल आदर असणार शिव स्वराज्य प्रत्येक गोरगरीबाच्या घरामध्ये चूल कशी पेटेल याचा विचार असणार शिव स्वराज्य आणि दिल्लीच्या तक्ताप समोर स्वाभिमानानं महाराष्ट्राला झुकवून देणार ते शिव स्वराज्य आहे आणि ते शिव स्वराज्य मित्रांनो आपल्याला आणायचं आज आपण खर तर कोल्हे साहेबांचं तुम्ही मी मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो कारण स्वाभिमानी माणूस कसा असावा तर तो खासदार अमोल कोल्हे साहेबांच्या सारखा असावा मला आवर्जून या ठिकाणी एक गोष्ट सांगायची की बरेच नेत्यांनी भाषणामध्ये सांगितलं की कोल्हे साहेब निवडणूक लढणार नव्हते खरे कोल्हे साहेबाला या राजकारणाचा एवढा कंटाळ आला होता अहो साधा आमदारांनी जर आमदाराच्या कार्यकर्त्यांनी एखाद्या कोल्हे साहेबांची पोस्ट टाकली तरी आमदार त्याला जाऊन त्रास द्यायचे काम करून द्यायचं तर सोडा मग अशा सगळ्या परिस्थितीत ज्या वेळेला पाच आमदार होते त्यावेळेला कोल्हे लढायची इच्छा नव्हती कोल्हे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की मला निवडणूक लढायची नाही पण ज्या वेळेला सगळे पवार साहेब सोडून गेले त्यावेळेला कोल्हे साहेबांनी भूमिका घेतली की मला निवडणूक लढवायची त्यावेळेला मी कोल्हे साहेबाला विचारलं की साहेब ज्या वेळेला सगळे सोडून चालले होते सगळे आपल्या सोबत होते तुम्हाला निवडणूक सोपी होती त्यावेळेला तुम्ही निवडणूक लढायची नाही म्हणला आणि आज आपल्याला सोडून सगळे चाललेत त्या वेळेला निवडणूक लढवायची म्हणताय आता निवडणूक कठीण आहे त्यावेळेला कोल्हे साहेबांनी सांगितलं की निवडणुकीत जय पराजय होईल पण ज्या वेळेला आपल्या बापाला गरज आहे आधाराची त्यावेळेला आपल्या बापाच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम एक चांगल्या मुलांनी केलं पाहिजे आणि म्हणून कोल्हे साहेब त्या ठिकाणी उभा राहिले कोल्हे साहेबाला म्हणलं गेलं तू कसा निवडून येतो बघतो पण तुम्ही बहादर मतदारांनी त्यांना निवडून दिलं पण जे कोल्हे म्हणाले तू कसा निवडून येतो त्या लोकांच्याकडून आमच्या युवकाची ही अपेक्षा होती की तुम्ही म्हणायला पाहिजे होत की तू माझ्या जिल्ह्यातला वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प कसा गुजरातला घालून जातो हे जर तुम्ही म्हणला असता तर आम्हाला अधिक आनंद झाला असता कारण ज्या वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातला गेलाय त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या पुण्याच्या तळे तळेगावला एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती दोन लाख योगांना नोकरी मिळणार होती तो प्रकल्प तुम्ही उचलला गुजरातला घेऊन गेले सेफ्रॉनचा प्रकल्प गेला टाटा एअरबतचा प्रकल्प पा गेला पानबुडीचा प्रकल्प पा गेला हिरेचा प्रकल्प गेला असे सतरा प्रकल्प तुम्ही महाराष्ट्रातून गुजरातला नेले मग हे सगळं जर गुजरातला घेऊन जायचं असेल तर मत मागायला देखील तुम्ही जनसन्मान यात्रा घेऊन गुजरातलाच त्या ठिकाणी जा महाराष्ट्रात मत मागायचा तुम्हाला अधिकार अरे ज्या पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला एक बाजार गुंडा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार गुनगा याच्या घरी जाऊन याच्या वडिला म्हणला की अरे बापा तू पक्ष स्थापन केला तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका कारण आता ही सगळी बाप बदलणाऱ्याची टोळी आहे ह्या टोळीला भारतीताई आता बहीण आठवायला लागली ह्याच कारण आहे ह्याला बहिणीचं महत्वच माहित नव्हतं पण बारामतीच्या स्वाभिमानाने जनतेने दाखवून दिलं की लाडकी बायको असती लाडकी बहीणच असती आणि मग ह्यांना बहिणीचं त्या ठिकाणी महत्व कळायला लागले म्हणून मित्रांनो वक्ते भरपूर आहेत बोलण्यासारखं खूप आहे पण आपण सगळ्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस ला आपल्याला शिव स्वराज्य आणायचंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आणायचं अठरा पगड जातीला घेऊन जाणार त्या ठिकाणी सोबत घेऊन जाणारं राज्य आणायचं त्यासाठी पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचंय जयंत पाटील साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचंय आणि या राज्यातलं हे गद्दार सरकार हे उठलून उलथून टाक, उलटून टाकायचंय ही गद्दारी करणारी आवलत ही महाराष्ट्रातून हद्द पार करायची एवढेच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो करणार का सगळ्या गद्दारीला तरी पार शिवनेरीचा आवाज आहे छत्रपती शिवाजी महाराजाच्या जन्मभूमीतला आवाज आहे अहो महाराष्ट्रात नाही देशात छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतलं तर तळपायापासून मस्तकापर्यंत प्रत्येक माणसाच्या अंगावर शहारा येतो आणि इथं एवढा कमी आवाज करायची का गदारी तरी पार मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या ज्याचा हात आपल्या शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा आपलं काय चाललंय ऐकायला आलाय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की तुमचा आमचा नाता काय चला तुम्हार साहेब तू मागे पडो तुम्हारे साथ है पवार तुम्हार साहेब तू मागे पडो हम तुम्हारे